नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. गेल्या 10 वर्षात म्हणजेच मोदी सरकारच्या काळात देशातील 25 कोटीपेक्षा अधिक लोक गरिबी रेषेच्या वर उचलले गेले. त्यामुळे भारतातील जेमतेम 5%च नागरिक आता गरिबी रेषेखाली उरले आहेत, असं नीती आयोगाने जाहीर केले. राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण कार्यालयाच्या सर्वेक्षणातून ही माहिती समोर आली. सन 2011-12 मध्ये शहरी भागातील कुटुंबाचा सरासरी मासिक खर्च 2630 रुपये होता. तो सन 2022-23 मध्ये 6459 रुपयांवरती पोहोचला. ग्रामीण भागातील कुटुंब सन 2011-12 मध्ये दर महिन्याला सरासरी 1439 रुपये खर्च करत. 2022-23 मध्ये हाच आकडा 3773 रुपयांवरती पोहोचला. याचा अर्थ शहरी कुटुंबाच्या मासिक खर्चात 10-11 वर्षात झालेली वाढ 146%. ग्रामीण भागातील कुटुंबांची खर्च वाढ ही 164% इतकी आहे. प्रक्रियायुक्त खाद्यपदार्थ, आरोग्य सुविधा, प्रवास अशा गोष्टी आणि फ्रीज, टीव्ही अशा वस्तूंवर खर्च वाढला आहे. याचे कारण अन्नधान्यावरील खर्चात काही प्रमाणात घट झालेली आहे. ती का? तर देशातील 80 कोटी गरिबांना मोफत अन्नधान्य देण्याचा निर्णय पंतप्रधान narendra modi यांनी घेतला. आता कोणी म्हणेल की जर हे लोक गरीब राहिले नाहीत तर त्यांना मोफत अन्नधान्य का? तर केवळ गरिबी हटाव घोषणा करून पंतप्रधान narendra modi थांबलेले नाहीत, तर देशातील सर्व नागरिकांना चांगले जीवन जगण्याचा अधिकार आहे असं ते मानतात. जागतिक बँकेनेही पंतप्रधान narendra modi यांच्या काळात गरिबीचे प्रमाण कमी होण्याचा दर अधिक असल्याचं म्हटलं आहे. काँग्रेसच्या काळात 2011 मध्ये देशात अत्यंत गरिबीचं प्रमाण 22.5% होतं. 2015 मध्ये हे प्रमाण 19.1 टक्क्यांवर आलं. 2019 मध्ये हेच प्रमाण अवघ्या 10 टक्क्यांवरती आलं होतं. याचाच अर्थ 2011 ते 2015 या काळात गरिबीचा दर 3.4 टक्क्यांनी कमी झाला. तर 2015 ते 2019 या 5 वर्षात गरिबीचा दर तब्बल 9.1 टक्क्यांनी कमी झाला होता. आता तर गरिबीचे प्रमाण केवळ 5% इतकंच उरलं असल्याचं सर्वेक्षणातून पाहायला मिळालं.